महिलांना आजकाल मासिक पाळीचे विकार होणं खूप कॉमन झालं आहे. जसं की पिरियड्स वेळेवर न येणं, बरेच महिने होऊन गेले तरी पिरियड्स न येणं, पिरियड्स डिले होणं, असे जे विकार आहेत किंवा अशी जी लक्षणं आहेत ती खूपच कॉमनली दिसत आहेत. तर ह्यामागे काय काय कारणं असू शकतात आणि नॅचरली अशा काय गोष्टी केल्या पाहिजेत जेणेकरून पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी तुमची menstrual cycle म्हणजे पिरियडची जी सायकल आहे ती व्यवस्थित होण्यासाठी मदत होईल. तर ह्या संदर्भातच मी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, स्पेशली महिलांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीच ट्री क्लिनिक पुण्याचे फाउंडर आहे. सो बघा, पिरियड्स व्यवस्थित न येणं किंवा पिरियड्स काही महिने झाले तरी पिरियड्स न येणं, पिरियड्स खूप डिले होणं, ह्यामध्ये काय होतं एक्झॅक्टली, जे आपले ओव्हरीज आहेत म्हणजे अंडाशय आहे ते एग्ज रिलीज करत नाही. त्यामुळे काय होतं, एग्ज रिलीज न झाल्यामुळे पिरियड्स पुढे येत नाही, कारण जो एग आहे तो फर्टिलायझेशनसाठी एग रिलीज करत असतात आणि हा एग जर फर्टिलाइज नाही झाला तर मग पुढे जाऊन पिरियड्स येतात. तर ही प्रोसेस असते ज्याला menstrual cycle असं म्हणतात. सो जर ओव्हरीने एग व्यवस्थित बनवलं नाही किंवा एग रिलीज नाही केलं तर मग तुमचे पिरियड्स येणार नाही आणि ह्याला अनओव्ह्युलेशन असं म्हणतात. म्हणजे ओव्ह्युलेशनच व्यवस्थित झालं नाही तर पिरियड्स कसे येतील. आणि हे जे होतं हे बऱ्याच आजारांमध्ये होऊ शकतं, जसं की P C O D, P C O S हा आजार खूपच कॉमन झाला आहे आणि ह्यामुळेच बरेच महिने पिरियड्स येत नाही, पिरियड्स खूप इरेग्युलर येतात, पिरियड्समध्ये स्कॅन्टी ब्लिडिंग होते. तर अशी बरीच लक्षणं P C O D, P C O S या आजारामध्ये दिसू शकतात. त्यानंतर थायरॉइड ह्या आजारामध्ये सुद्धा जे काही पिरियड्स आहेत ते लेट होतात किंवा काही काही महिलांना पिरियड्स हे महिन्यातून दोन वेळा सुद्धा येतात. सो थायरॉइडची लक्षणं ही वेगळी वेगळी असू शकतात. त्यानंतर तुमच्या ओव्हरीजमध्ये सिस्ट बनलेला आहे तर त्यामुळे सुद्धा पिरियड्स जे आहेत ते लेट होऊ शकतात, डिले होऊ शकतात. त्यानंतर तुम्ही पेरीमेनॉपॉझल स्टेजमध्ये आहात, म्हणजे मेनॉपॉज येण्याच्या आधीचा जो काळ आहे त्या स्टेजमध्ये गेला असाल, स्पेशली चाळीशी नंतर, तर त्या स्टेजमध्ये सुद्धा काय होतं, कधी कधी पिरियड्स येणं कमी होऊन जातं, पिरियड्स येणं बंद होऊ शकतं किंवा काही काही महिन्यानंतर पिरियड्स येतात. त्यानंतर जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल जो हॉर्मोन आहे तो वाढतो आणि कॉर्टिसॉलमुळे बाकीचे हॉर्मोन्सही डिस्टर्ब होतात आणि पिरियड्स लेट होऊ शकतात किंवा पिरियड्स वेळेवर येत नाही. त्यानंतर काही पोषक तत्व आहेत त्यांच्या कमतरतेमुळे सुद्धा पिरियडचे प्रॉब्लेम होऊ शकतात. सो म्हणूनच मी आज बोलणार आहे की अशा काय गोष्टी आहेत त्या तुम्ही केल्या पाहिजे जेणेकरून menstrual cycle म्हणजे तुमची पिरियडची सायकल आहे ती व्यवस्थित होण्यासाठी मदत होईल. सर्वात पहिल्यांदा तर मी म्हणेन की तुम्ही आधी जाणून घेतलं पाहिजे की तुम्हाला एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही जेव्हा डॉक्टरकडे जाता तर तुम्हाला प्रॉब्लेमही कळला की काय इश्यू आहे, म्हणजे PCOD आहे, थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे की बाकी काही इश्यूज आहेत, ते तुम्ही नक्की जाणून घेतलं पाहिजे. ओव्हरीजमध्ये सिस्ट झालेले आहेत, आयर्न लेवल कमी झालेली आहे, असं जेव्हा कळतं तेव्हा काय होतं, डॉक्टरकडनं मेडिसिन्स दिले जातात आणि बऱ्याच वेळा हॉर्मोनल पिल्स दिल्या जातात जेणेकरून पिरियड्स येतील. या हॉर्मोनल पिल्समुळे काय होतं, जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होत नाही, फक्त जे काही मेडिसिन्स तुम्ही घेता त्यामुळे पिरियड्स येतात, म्हणजे त्याला विड्रॉल ब्लिडिंग म्हणतात, म्हणजे मेडिसिनमुळे होणारी ब्लिडिंग. सो जर तुम्हाला हा प्रॉब्लेम नॅचरली ठीक करायचा असेल तर ह्या काही गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजे काही न्यूट्रिएंट्स आहेत, काही पोषक तत्व आहेत, ती तुम्हाला रेग्युलरली घ्यायला लागतील, कारण ती हॉर्मोन्सला बॅलन्स करण्यासाठी, काही हॉर्मोन्स जर बॉडीमध्ये बनत नसतील, काही हॉर्मोन्स खूप हाय झाले असतील किंवा काही हॉर्मोन्स लो झाले असतील, त्यांना रेग्युलेट करण्यासाठी हेल्प करतात. त्यातलं पहिलं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे omega three fatty acids. So flax seeds, chia seeds, fatty fish आहेत, एग योक आहे, ह्यामध्ये ओमेगा थ्रीचं प्रमाण असतं. तर तुम्ही रेग्युलरली ओमेगा थ्री फॅट्स घेतलेच गेले पाहिजेत. ओमेगा थ्री हे खूप महत्त्वाचं आहे हॉर्मोन बॅलन्स करण्यासाठी. दुसरं जे न्यूट्रिएंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम हे सुद्धा हॉर्मोन प्रोडक्शनसाठी आणि हॉर्मोन्सला रेग्युलेट करण्यासाठी, म्हणजे त्यांची एक लेवल मेंटेन करण्यासाठी गरजेचं असतं. सो मॅग्नेशियम हे डार्क चॉकलेट, काजू, बदाम, त्यानंतर पालक किंवा हिरव्या पालेभाज्या असतात त्यामध्ये असतं. पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया आहेत, ह्यामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण असतं. तर रेग्युलरली ह्या गोष्टी घेऊ शकता किंवा तुम्ही मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. त्यातलं जे खूप चांगलं काम करणारं मॅग्नेशियम आहे ते म्हणजे मॅग्नेशियम ग्लायसिनेट किंवा मॅग्नेशियम बायग्लायसिनेट, हे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढचं आहे आयर्न आणि फॉलिक ऍसिड असणारे फूड्स घेणं. सो ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये आयर्न आणि फॉलिक ऍसिडचं प्रमाण अधिक असतं ते म्हणजे हिरव्या पालेभाज्या, डाळी, बीटरूट ज्यूस ह्यामध्ये असतं आणि नॉन व्हेजिटेरियन फूड्स आहेत म्हणजे चिकन आहे, लिव्हर आहे, यामध्ये आयर्न फॉलिक ऍसिड असतं. सो रेग्युलरली तुम्ही ह्या गोष्टीही घेऊ शकता, जेणेकरून शरीरामध्ये रक्ताची पातळी जी आहे ती व्यवस्थित राहते आणि पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी त्याची मदत होते. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री डेफिशियन्सी. म्हणजे जर तुम्हाला व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता असेल तर मासिक पाळीचे आजार होऊ शकतात. म्हणजे मासिक पाळी लेट होणं, PCOD, PCOS सारखे आजार होणं हे होऊ शकतं. In fact reproductive health issues होण्याचं एक खूप प्रमुख कारण आहे व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता. म्हणूनच तुम्ही रेग्युलरली वीस मिनिटं सनलाईट म्हणजे सूर्यप्रकाश घ्यायला पाहिजे, कारण सूर्यप्रकाश जे आहे ते व्हिटॅमिन डी थ्रीचा मेन सोर्स आहे. आणि जे काही अन्नपदार्थांमध्ये व्हिटॅमिन डी थ्री असतं ते म्हणजे फॅटी फिश, मशरूम किंवा काही मिल्क प्रॉडक्ट्स आहेत ह्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्री असतं. पण ते जर पॉसिबल नसेल तर तुम्ही व्हिटॅमिन डी थ्रीचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. सो ही सगळी पोषक तत्व आहेत जी पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी किंवा जे मासिक पाळीचे आजार आहेत ते कमी करण्यासाठी मदत करतात. मी बऱ्याच अन्नपदार्थांची नावं सांगितलेली आहेत ज्याच्यामध्ये ही सगळी पोषक तत्व असतात, पण ती जर घेणं पॉसिबल नसेल तर तुम्ही सगळ्यांचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. आणि कुठले सप्लिमेंट्स घ्यायला पाहिजेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. हे सगळे खाण्यापिण्याच्या बाबतीत झालं. या सगळ्यांसोबतच तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करणं, तुमचं जर वजन जास्त असेल तर ते नियंत्रणात आणणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही कुठल्याही फॉर्मची एक्सरसाइज करू शकता. तुम्ही walking, jogging, strength training exercise किंवा योगा करू शकता. कारण रेग्युलर एक्सरसाइज जेव्हा आपण करतो तेव्हा बॉडीचं सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, बॉडी हॉर्मोन प्रोड्यूस व्यवस्थित करते आणि मासिक पाळी संबंधातील जे काही आजार असतात ते कमी होण्यासाठी मदत होते. नंतर लास्ट जे आहे ते म्हणजे स्ट्रेस रिडक्शन, म्हणजे मानसिक तणाव जो आहे तो कमी करणं पण खूप गरजेचं आहे जर पिरियड रिलेटेड जे काही त्रास असतील ते कमी करण्यासाठी, कारण स्ट्रेस हे सुद्धा एक खूप महत्वाचं कारण आहे पिरियड्स रिलेटेड जे काही आजार होतात त्यासाठी. म्हणून स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही रेग्युलरली मेडिटेशन करू शकता किंवा जे ब्रीदिंग एक्सरसाइजेस असतात त्या करू शकता, जेणेकरून स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सो ह्या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. आणि जर तुम्हाला पिरियड रिलेटेड काही इश्यू असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि जर कन्सल्टेशनसाठी आमच्या क्लिनिकमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.